शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून भाऊसाहेब राजाराम वाकचौरे हे राजाराम गोविंद वाकचौरे यांचे चिरंजीव भाऊसाहेब राजाराम वाकचौरे हे या मतदारसंघातून बहुमताने निवडून आलेले आहेत आणि हे लोकसभेचे खासदारही झालेले आहेत. भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांना चार लाख शहात्तर हजार नऊशे मतं मिळाली, तर सदाशिव लोखंडे त्यांचे जे अपोजिट होते त्यांना चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर मतं मिळाली. उत्कर्षा रुपवते या वंचित बहुजन आघाडीच्या होत्या, त्यांना नव्वद हजार नऊशे एकोणतीस मतं मिळाली. आणि विशेष एक म महत्त्वाचं म्हणजे भाऊसाहेब रामनाथ वाकचौरे या विरोधी पक्षाने एक त्यांना असाच उमेदवार उभा केला होता की त्याचंही नाव भाऊसाहेब वाकचौरे, परंतु वडिलाचं नाव रामनाथ वाकचौरे आणि त्यांचं भाऊसाहेब राजाराम वाकचौरे. तर त्या भाऊसाहेब रामनाथ वाकचौरे यांनी चौदा हजार सहा मतं मिळवली. म्हणजे एकंदरीत भाऊसाहेब वा राजाराम वाकचौरे हे साधारण दोन लाखांनी च्या पुढं निव मतांनी निवडून येण्यास हो पाहिजे होते, परंतु या वंचितच्या ब एक रुपवते यांनी नव्वद हजार दहा नव्वद हजार एक्क्याण्णव हजार मतं मिळवली आणि साधारण पंधरा हजार मतं या भाऊसाहेब रामनाथ वाकचौरेंनी मिळवली. ही सगळी भाऊसाहेब वाक भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांची मतं होती, पण ही अशी विभागली कारण विरोधकांनी असा एक खेळ केला होता. त्यामुळं शेवटी अखेरीस पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी भाऊसाहेब राजाराम वाकचौरे हे खासदार म्हणून शिर्डी लोकसभा मत मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. भाऊसाहेब वाकचौरे हे यांचं शिक्षण डी एड चौऱ्याहत्तरला त्यांनी केलं. त्यानंतर D D L, G D C A आणि एल एल बी नव्वदला पुणे विद्यापीठातून केलं. त्यांना त्यांची एक पत्नी सरस्वती आणि मुलं दोन, एक रोहित आणि दोन मुली आहेत. त्यांचं एक सर्वसाधारणपणे या मतदारसंघात या मतदारसंघाचं नाव पूर्वी कोपरगाव मतदारसंघ होतं आणि कोपरगावमधून बाळासाहेब विखे हे सहा वेळा निवडून काँग्रेसकडून निवडून गेले होते आणि एकदा शिवसेनेकडून विजय झाले होते. आणि दोन हजार आठला शिर्डी मतदारसंघाची निर्मिती झाली आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी रिझर्व करण्यात आला. आता या मतदारसंघामध्ये सहा जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये अकोल्याचे आमदार किरण लहामटे हे राष्ट्रवादी काँग्रेस, संगमनेरचे बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे, शिर्डीचे राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे, श्रीरामपूरचे लहू कानडे हे काँग्रेसचे, नेवासा शंकरराव गडाख यांचा स्वतंत्र पार्टीचे आणि कोपरगावचे आशुतोष काळे हेही राष्ट्रवादी काँग्रेसचे. तर अशा या मतदारसंघामध्ये हे जी निवडणूक झाली, सहा विधानसभा मतदारसंघाचं जे सहकार्य होतं ते यांना मिळालेलं आहे. आता या मतदारसंघामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न होते ते अतिशय महत्त्वाचे विषय होते, कारण या मतदारसंघामध्ये मुख्यतः राधाकृष्ण विखे विरु विरुद्ध बाळासाहेब थोरात अशी एक लढाई होती. पण येथे बा बा मधुकर पिचड, प्राजक्त तनपुरे, शंकरराव गडाख हेही यामध्ये महत्त्वाचं होतं. आता यामध्ये या मत मतदारसंघामध्ये सहकार्य जे करायचं तर ते सदाशिव लोखंडेला जास्त प्रमाणामध्ये सहकार्य होतं, कारण भाऊसाहेब वाकचौरेंना यांना एवढं सहकार्य नव्हतं. पण वस्तुस्थिती जी झाली तर ती वेगळीच झालेली आहे, कारण या मतदारसंघातून भाऊसाहेब वाक वाकचौरे हे दोन हजार नऊला शिवसेनेकडून निवडून गेले. त्यावेळेस त्यांना तीन लाख एकोणसाठ हजार मतं मिळाली होती आणि सदाशिव लोखंडे यांना दोन लाख सत्तावीस हजार मतं मिळाली होती रामदास आठवलेला. त्यावेळेस दोन हजार चौदाला लोखंडेला हे परत शिवसेनेकडून निवडून गेले आणि वाकचौरे जे होते त्यांना लोखंडेला पाच लाख बत्तीस हजार मतं मिळाली आणि वाकचौरे यांना तीन लाख ते तीन लाख तेहतीस हजार काँग्रेसचे होते वाकचौरे यांना ती मतं मिळाली. दोन हजार एकोणीसला लोखंडे यांना चार लाख त्र्याऐंशी हजार मतं मिळाली आणि भाऊसाहेब कांबळे यांना तीन लाख चौसष्ट हजार मतं मिळाली होती. आणि भाऊसाहेब वाकचौरे अपक्ष म्हणून निवडून लागले आले होते. मग दोन हजारला काँग्रेस सोडून ते भाजपामध्ये गेले आणि नंतर त्यांनी श्रीरामपूरला आमदारकीमधून केली. तेव्हा शिवसेना, काँग्रेस, भाजप, उद्धव सा बाळासाहेब ठाकरे गट असा एक भाऊसाहेब वाकचौरे यांचा प्रवास असला तरी विरोधी शिंदे गटाचे लोखंड्याचा प्रवास भाजप, मनसे, शिवसेना, शिवसेना शिंदे गट असा प्रवास आहे. आणि या ज्या रूपवत्या होत्या या काँग्रेसच्या महासचिव होत्या आणि महिला आयोगाच्या सदस्य होत्या. आणि एक यामध्ये खूप काही आरोप झालेले आहेत आणि यामध्ये भाऊसाहेब वाकचौरेवर खूप आरोप झाले. त्यानंतर तुमच्या एकंदरीत हे जे मतदार आहे सदाशिव लोखंडे यांच्यावर खूप आमदार आरोप झाले. पण जे सुज्ञ मतदार होते त्या मतदारांनी शेवटी भाऊसाहेब वाकचौरे हे शेवटी कसं की हे चांगले कार्यकर्ते आहेत आणि व्यवस्थितपणे ज आपल्या जवळ राहणारा माणूस आहे, आपल्याला मदत करणारा माणूस आहे, अशा पद्धतीने लोकांनी एक चांगल्या मताने यांना निवडून दिलं. अर्थात ते दोन लाखांनी विजय झाले असते, परंतु हे दोन उमेदवार त्यांनी मुद्दाम उभे केले, त्यामुळं त्यांना तेवढी एक जे लीड मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही. म्हणजे हा एक भाग त्यामध्ये.
महत्त्वाचा भाग इथे घेतला पाहिजे, कारण उत्कर्षा रुपवते आणि भाऊसाहेब रामनाथ वाकचौरे यांनी जवळजवळ एक दीड एक लाख मतं खाली आणि ही मतं समजा ही भाऊसाहेब वाकचौरेचीच होती, त्यामुळं ते सहज निवडून जाते. आता या निवडणुकीमध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आता हे भाऊसाहेब वाकचौरे जे आहेत त्यांना सोडवण्यासाठी एक जावं लागणार आहे आणि प्रयत्न करावा लागणार आहे. ते महत्त्वाचे प्रश्न म्हणजे एक पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, एक रस्त्याचा प्रश्न आहे, एक महत्त्वाचा प्रश्न स म महत्त्वाचा म्हणजे शिर्डीपासून नगरला जाणारा रस्ता, शिर्डीपासून येवला मनमाडपर्यंत जाणारा रस्ता किंवा नगर मनमाड रस्ता जो आहे, कारण शिर्डी एक महत्त्वाचं देवस्थान आहे आणि या देवस्थानासाठी जाण्यायेण्याची जर रस्ते चांगले नसतील तर लोक आपल्याला नावं ठेवतात की की हे काय रस्ते चांगले नाही आहेत वगैरे. म्हणजे तुमची जी जी इज्जत असते म्हणजे राज्यकर्त्यांची ती तशा पद्धतीची आहे. कारण ह्या मतदारसंघामध्ये कोल्हारचा जो पूल आहे तो एक पदरीच पूल केला, त्याच्यामधून एक जो वाहन जातं त्याला भोकं पडतात. इथून जी सुरुवात झाली तो जुना पूल पाडला, कोल्हारला डबल टिबल पूल व्हायला पाहिजे, कारण तो आता राज्य रस्ता झालेला आहे. त्यानंतर हा रस्ता रुंदीकरण जे प पडलेले आहे ते पडलेले आहे, प्रत्येक वेळेस येतात आणि आपले जे त्यामध्ये रस्त्याचे कामं करणारे जे ठेकेदार असतात ते थोडं काम करतात, पळून जातात. अहमदनगरचा बायपास तोही तशाच पद्धतीचा पडलेला होता. त्यानंतर येवला, त्यानंतर एक महत्त्वाचा एक अजून रस्ता आहे कोल्हार अकोले, कोल्हार एक, त्यानंतर इगतपुरीचा रस्ता आहे तो कोल्हारचा, को कोल्हार घोटी रस्ता, तोही रस्ता एक महत्त्वाचा रस्ता. तर ह्या रस्त्याची कामं खासदारांनी अतिशय महत्त्वाची केली पाहिजे, कारण अकोलेच्या दृष्टिकोनातून अकोले तो कोल्हार हा रस्ता दुतर्फी आणि दोन भागामध्ये केला तरी तो प्रश्न काही सुटण्यासारखा आहे. एक म्हणजे ह्या दोन रस्त्याची कामं खासदारांनी एक गडकरी साहेबांकडं सांगून हे खासदार हा रस्ते हे महत्त्वाचे दोन रस्ते केले तरी खूप काम केल्यासारखं होईल. त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे तो नांदूर मध्यमेश्वरमधून येणारं जे पाणी आहे त्या पाण्याचा प्रश्न देखील या म मध्ये महत्त्वाचा आहे. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, आपल्या कलेक्टरला हाताशी धरून सहा मतदारसंघातील सहा तहसीलदारांना हाताशी धरून गावोगाव सर्वे करून संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा एक झोपडपट्टी पुनर्वसन घरकुल योजना किंवा इतर ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत त्या योजना देखील पूर्ण करण्यासाठी या खासदारांना काम करावं लागणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा योजना तर एक आपला जो त गुहा गुहा संगमनेर, गुहा शिबलापूर मागे संगमनेर तो रस्ता किंवा पारनेरकडे जाणारा आश्वी पारनेर हा रस्ता, असे अनेक रस्ते आहेत की जे खासदारांनी केले पाहिजे. खासदारांनी अनेक मतदारां मतदारसंघामध्ये विविध प्रकारची कामं यापूर्वी त्यांनी केलेली आहेतच, पण ती कामं करण्या कामं करण्यासाठी जो निधी असतो किंवा एकंदरीत भाग असतो तो देखील या मतदारसंघाने केलेला गेला पाहिजे होता. तर हे खासदार आता निवडून गेले आणि चांगल्या पद्धतीचं काम शेवटच्या टर्ममध्ये करतील आणि सर्व काही करतील अशी एक आशा बाळगू. आमचं हे A T M news world channel हे सर्व लोकांचं चॅनल आहे आणि यूट्यूबवर सर्वात जास्त पाहिलं जाणारे, लाखो लोकांनी पाहिलं जाणारं हे चॅनल असून यूट्यूब हे संपूर्ण महाराष्ट्र भारतात सर्वत्र बघितलं जातं. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या खासदाराकडून आपले प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर राहा. आपले खासदार आपले सगळे प्रश्न सोडवतीलच, आपला माणूस म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सदोदित प्रयत्नशील राहा एवढेच एक आहे आणि आपल्या खासदारांना पूर्ण सहकार्य करा.